बराबर. काय रे? काय होईना? काय होईना?
अवघड आहे, तुला काय तुला
अरे वा.
एवढी जागा नाही. सांभळ्याच्या सादडा तेवढं तो एवढी जागा घालता.
बराबर.
माझं भाऊ जाग्याच तसंच काय काय तर डाळा सांबशी ना काय काय मग कांदा उपटण्याचे का कांदा पिसा काय मोटरी चालू करते काय काय रिक्षा कुठे पण एवढी जागा राहते नको.
बराबर. हा हा हा, चालेल चालेल.
साधू सुपान केले देवा ऋषी, साधू सुपान केले देवा ऋषी, आणि या भूतानी धरिला
केसरी.
तुझं कोण गाव नाव, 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 कोण गाव नाव,
तुनी येत नाही.
मानी मांग.
तुनी मांग.
अरे मग कव ना वाईट बसली.
मग भूतनी येते.
हा, मांग फिरे ना, काही कामच नाही.
आता जाऊ ना.
मोठली कगळी सांग ना, तो वताडी धरू दे.
चालेल, चालेल.
आता तुला तर मोठली कगळी सांग.
वताडी धरशील.
आणि तो वताडी धरू दे.
शाबास. हा.
उता लागले नारदाला. उता लागले
नारदाला.
साठ
झाले त्याला.
कोण गाव नाव?
कोण गाव नाव? कोण गाव नाव? कोण गाव नाव?
कोण गाव नाव?
काय होईना? काय होईना?
ते खर बोकाड्याला.
काय होईना? काय होईना येत नाही?
कुठे झाला मी बारीक रुमाल सांगेल, तू मोठा दिसतो.
ना?
आता दोन वर्या बाया त्या.
हा.
ना? एकीने आखो तिसराच काढील, मी तो लोक तो तिसरा दे. सोनेरी तारवाला दे.
ना?
हा. आवतो ना ती येल.
ना?
काळ्या भावला मग तो दिला.
काय होईना? अरे काय होईना? तू काय हेतस काय?
हा?
काय हेतस?
बाकी ना धोतीर काय?
म्हणजे तू ना भेट काय?
म्हणजे बाकी ना धोतीर काय नाही बुवा. तेवढा गंगळच आहे सारू.
तुनी मांग भूत.
आणि मांग.
तुनी मांग.
अरे मग संडासला बसनेच ना धोतीर भूत आहे. काय गडीला खादा कडे.
माझा भूत नाही येते.
हा, माग फिरे ना, काय काम येते?
ना?
मांग डोळा राहत की माणूस मांग फिरे.
येते नाही.
हा.
आता जाऊ ना.
मोठे कगडे सांगतो उपटी मारू दे.
ना?
मग?
इथे.
हा.
वा वा.
मोठे कगडे सांगा.
चालेल.
हा, धोती सांग.
चालेल.
मोठली कगडी सांग.
हा, हा, हा.
भूत बसला वाळवंटी. भूत बसला
वाळवंटी.
तो रे
पुंडलिकासाठी.
भूत कोण गावना व, कोण गावना,
भूत कोण गावना व, कोण गावना, भूत कोण गावना व, कोण गावना.
भूत कोण गावना, कोण गावना.
भूत कोण गावना,
कोण गावना, कोण गावना, भूत कोण गावना, कोण गावना.
भूत कोण गावना, कोण गावना, भूत कोण गावना.
भूत कोण गावना, पंढरपुरना.
भूत कोण गावना पंढरपूरना, भूत कोण गावना पंढरपूरना.
काय होईना? एवढा मला मायबाप येत ना, एवढ्या मला माय बहिणी येत नाही. काय होणार? काय होईना? रात काढिले, दिवस काढिले, एवढी भक्ती.
अंगवर खेळावं म्हणजे
काय होईना?
मानी छाती सोड रे जरा.
काय होईना?
दम भरून ना,
काय होईना? काय होईना?
अशा गडी लागत.
म्हणजे?
वाईट काम.
कोण येत ना?
हा?
एवढा मायबाप येत ना.
त्याच्या कुठे बशी बशी येत ना.
माय येत ना नी.
चांगला उभा राहील.
माय येत ना नी, काय होईना?
काय वाईट काम.
काय? काय होईना? काय होईना?
त्या बाई गंगळत का? तिथं बाई सांगलो परत भाव दे सोडून, पुढे पुढे वाट जाऊ दे बरं. काय उगाव ना कंबर ते काढते बाला. मोठा मान.
ना.
बिचारा बशी ना, असं डोकी सोड.
भूत.
हा, पडा पडा बसते आता. वाईट काम तो वाईट.
काय होईना?
तो दुसरी के पाले ना.
ना.
काय मान बरोबर तरी ना.
हा.
वाईट काम वाईट.
काय होईल?
बेकार काम.
नक्की काय होईल?
त्या बाई चांगल्या नाही त्याच्या.
मग?
बाशीने जरा का दूर आली पण ना, पण ती बाई चांगली आहे.
हा.
त्या सांगत रे भाव सोडून. हो, गाव याला ते काढते का मग? सांबळ्या निघत, सांबळ्या निघत.
हा.
सांबळ्या निघत गुमताडी देता ना.
हा, हा.
सांबळ्या निघत.
गुमता देता.
अशा गुमताडी देता ना.
हा.
तो मंडळीनी भाजी, वरण, काकड्या.
खादल्या.
खादल्या बी तो. अशा गुम काढ देता ना, त्या सुद्धा काढ जातो.
तुला एवढी लाज पाहिजे.
कधी?
तुला एवढी अक्कल पाहिजे.
कधी बुवाच्या?
भूत मला दिस, भूत मला दिस.
आणि मार मला तस बंद बस.
भूत मला दिस.
आणि मार मला बस.
भक्ती माप.
हो.
माप.
तर काय कर?
उभा करी दाखवतो तुला.
तू?
भूत.
तू?
मा.
माहिती का, देतो एक. एक बस मी का बारी.
बोलो.
हा?
बोलो.
मोय.
हा.
वारू अशा.
वाहार.
संग चिलगाडती.
कुठं उभा करू?
माझ्या काय काय आवडली होती बोलतो.
नाही, अजिबात बिहान नाही.
सगळं झील गाठती हा.
चालेल.
एक डाव खायला तर खायला, पण तुला वळी वळ. सगळंच भूत गाठती.
चालेल.
या भूतानी धरिला थारा.
थारा.
या भूतानी
धरिला थारा.
फक्त लिंबू आणि नारळ.
निंबू आणि नारळ.
उतारा.
फक्त लिंबू
लिंबू आणि नारळ उतारा.
फक्त निंबू आणि नारळ उतारा.
फक्त लिंबू आणि नारळ उतारा.
धवळा कोंबडा, फिरंग्या कोंबडा, बकरा.
मेंढरा.
काय कामला?
हा?
काय कामला?
भूत झाला पिसा.
भूत झाला पिसा.
अन तवडा रसा आमनी सुसाटी मंजमा. भूत कोण गाव नाव, कोण गाव नाव, भूत कोण गाव नाव,
कोण गावना?
भूत कोण गाव नाव, कोण गाव नाव, भूत कोण गाव नाव, कोण गाव नाव.
कोण गावना, कोण गावना, कोण गावना, कोण गावना?
भूत कोण गाव नाव, कोण गाव नाव, भूत कोण गाव नाव, कोण गाव नाव.
भूत! भूत! ना. त्याला सांगता भूत. साधना करा तुम्हाला काय रे? हे काय?
कुचा.
हे काय?
कुचा.
कुचा म्हणजे?
अहो, नुसता पोचा.
का साधना हे?
त्याला कोणती गाडी अशी असेल?
साधना, त्याला ताकद. काय खाता असेल तुम्ही?
रंगड्या संगड्या नसतं का आता बुवा?
मग तुम्ही धरी देवान त्याशी खावा. हा? असं काय करार करेला?
काय डासावस केलं? हो, करायला कामच नाही ना.
मग? हा.
लळ, लळ करे बाबू.
काय गरज बोल?
दादा कुठे बस ना, चुपडा करी बस. काही साधना बोलते.
साधना.
आय आंगली बाजू काय?
सूप.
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 आय काय काम?
अरे भगत सावर चाल.
म्हणजे थंडी तापव.
चाल.
नाही, आंगली बाजूने हात.
साटूक.
हा?
साटूक.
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 बघत मी बसली तर काटूक का?
काटूकच बी ठीक आहे समजा ना. हा.
जबरा उशिरे बोलतो.
ताकद.
अशा रंगल्या सगळ्या असं का होतो?
नी.
हा?
नी.
टमाट्या, बटाटा.
मग?
तेच बापण्या पकड कमाई नाही.
येस लगन येऊ काही कोणती महिना?
आषाढी कार्तिकी एकादशी. मग?
त्या टपाल लग्न.
पंढरपूर, गाणगापूर, शिंगणापूर, देहू, आळंदी.
मै पायी पायी गयेल एक महिना भर.
पंढरपूर.
पंढरपूरला पायी पायी गयेल एक महिना भर.
मग?
तो येस नगर आम्हाला भाडी दिला आणि वाढ.
तंग राहतो. या भूत तंग राहता.
हा?
आपला लोका.
आणि कापरा सामू गवस.
तंग. या दुकानदारनी गवसात त्या.
मला अशी भूतीन भूतीन वाटत.
भूत! बोल, काय करस? सोडा का लागना तुनी मांग?
हो.
बांधेल हात.
हा?
मग?
म्हणजे मानी वाटे.
सोडा का लागना तुनी मांग?
माना बेटा चाल.
काय झालं?
आता कुठे माणसं अंगी लागणार. एखादी घरना कोण नसू नावात तर तेच ना बार लायलो तर उभा करते. मागला दार फक्त पाहिजे लोक तर.
काय?
माना बेटा
काय झालं?
माझं भाऊ मला लायलो आणि ते नेवा उभा. सडी जाता तरी जाता नाही.
हा, जाळ होईल कोण्या ना. मग?
पंपानाचं पाणी होत म्हणा, फुलं उठी गॅस उभा कर. सकाळी एक बाई पाणी वर येत.
बोल, काय करस? बोल.
हा?
बोल.
म्हणजे मानी वाटते.
सोडा का लागना तुनी मांग?
मानी मांग.
तुनी मांग.
मला अशा वाटतं माझ्या गोष्टी याला बाबा पक्के पटल्या. देव उभा राहिला.
तो भांडी देता.
ना?
हा. सोडा का लागला तुनी मांग?
तर तीच माझ्या डोक्यात चाला होता.
हा.
एखादी कांदा साबण जर उठला होता तर उभा कर.
काय करस बोल? सांग.
आता ते शिलगाडी मग काय करायचं?
काय करशील तू?
मग ती तू सांगते.
ना?
हा.
भक्ती सोडायला लागल.
काय चालेल?
नक्की? सद्गुरुनाथ महाराज.